नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. आत्ता आपण nanded जिल्ह्यातील लिंबोटी या धरणावर आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता, हा माझ्या मागे असलेला हा पाणीसाठा आहे लिंबोटी धरणाचा आणि याच लिंबोटी धरणातून ahmedpur शहराला होणारा पाणी पुरवठा, त्याचबरोबरीनं उदगीर शहर, लोहा शहर, कंधार आणि पालम या 5 शहरांना या धरणातून पाणी पुरवठा केला जातो. आणि या धरणाची एकूण लांबी जर बघितली तर 1300 मीटर अशी लांबी सांगता येईल. त्याचबरोबरीनं पाणलोट क्षेत्र 987 चौरस किलोमीटर असं आहे. साठवण क्षमता 107.986 दलघमी अशी आहे. आणि या धरणाच्या खाली येणारं जे सिंचन क्षेत्र आहे 6000 हेक्टरचं सिंचन क्षेत्र आहे. त्याचबरोबरीनं लागवडीयोग्य क्षेत्र जर पाहायचं झालं तर 6660 हेक्टर असा भाग या क्षेत्राचा भाग या धरणाच्या खाली येतो. त्याचबरोबरीनं या धरणाच्या संदर्भानं अजून जी काही माहिती आहे ती माहिती आपणाला या ठिकाणी उपस्थित असलेले या धरणावर काम करत असलेले कर्मचारी यांच्याकडनं आपल्याला ती माहिती घ्यायची आहे. स्वागत आहे तुमचं न्यूज महाराष्ट्र टुडेमध्ये. या धरणाच्या संदर्भाने जी काही माहिती तुमच्याकडे आहे, उपलब्ध आहे, या संदर्भाने तुम्हाला काय सांगता येईल, जे की आमच्या प्रेक्षक वर्गांपर्यंत, दर्शकांपर्यंत आम्हाला ते पोहोचवायचं, तर काय माहिती तुम्हाला सांगता येईल?
आम्हाला आनंदाने सांगावं वाटतं असं की आज Latur जिल्ह्यामधून उदगीर तालुका, Latur जिल्ह्यातला ahmedpur तालुका, परभणी जिल्ह्यातला पालम तालुका आणि nanded जिल्ह्यातला लोहा, आज लोहा चालू व्हायला आहे. कंधार आज 4 वर्ष 5 वर्षापासून पाणी चालू आहे. पाण्याची पातळी यावर्षी 3% कमी झाली होती, पण आज कमीत कमी 52.5% आता या आत्ताची लेवल आहे 52.5%ची, एवढा पाण्याचा साठा उपलब्ध झालेला आहे.
आणि आत्ताच हे पावसाचं जे प्रमाण आहे, हे प्रमाण बघता ही पाण्याची पातळी आता तुम्ही सांगताय 52% आहे, तर आणखी किती टक्क्यांपर्यंत वाढण्याची शक्यता सांगता येईल?
धार चालू आहेत, नद्याचं पडलेलं पाणी बाहेरच येत आहे. आता सगळीकडच्या धारा चालू आहेत. पाणी भरपूर वरून धारचं जबरदस्त धार चालू आहे. आता पाणी कमीत कमी रात्रपासून 20 सेंटीमीटर पाऊस पातळी वाढली. 12 तासात 20 सेंटीमीटर पातळी वाढते आज, म्हणजे धार चालू आहे. पाणी धार जबरदस्त चालू आहे अशी. आणि याच्यानंतर तुमच्या ahmedpurला आणि उदगीरला, कंधारला आणि पालमला हे वरून आकाशातून 2 वर्ष पाऊस नाही पडला तरी पिण्यासाठी पाणी कमी पडत नाही. कारण याचा मरत साठा जास्त आहे, मरत साठा खूप भयंकर जास्त आहे असा.
आणि आता आतापर्यंतच्या इतिहासामध्ये या धरणाची उच्चांकी पातळी काय होती?
100% होती, 100%.
100% पूर्ण पूर्ण भरलेलं.
गेल्या वर्षी नव्हती, कारण त्याच्या पूर्वीच्या 2 वर्षामध्ये 100% धरण होता. गेट ऑपरेट जूनमध्ये गेट ऑपरेट केले होते आम्ही, जूनमध्येच.
आता मगाशी आपण चर्चा करत असताना तुम्ही ते उजनी धरणाच्या संदर्भाने आणि पॉवर ग्रीड असं काहीतरी तुम्ही ते सांगत होतात, काय माहिती आहे ती?
आम्हाला थोडी अशी माहिती भेटली कारण लिंबोटी धरण हे जोड प्रकल्पात आलेलं आहे. कारण कोल्हापूरचं पाणी उजनी धरणात येणार, उजनी धरणाचं पाणी आपल्या इकडे येणार, आपले धरण हे 100% धरण भरून राहणार. आणि लिंबोटी इथून विष्णुपूरला सुद्धा पाणी जाणार. मागं इस्रायल देशचे इंजिनियर आले होते, ते असं म्हणाले की आमच्या इथून तुमच्या इथून आम्हाला विष्णुपूरला पाणी न्यायचं आहे, कारण ते बाहेर देश पाण्याची व्यवस्था करून देऊ लागलेला आहे.
nanded ला
असं आम्ही त्याच्यासोबत होतो म्हणून आम्हाला माहीत आहे, एवढं आम्ही सांगू शकतो.
एखाद्या वेळेस पाण्याची पातळी जर वाढली तर या ठिकाणी आता हे तुमच्याकडे आपण जे उभे आहोत हे त्यांच्या दरवाजावरती उभे आहोत धरणाच्या, तर हे एकूण दरवाजे किती आहेत आणि पाण्याची पातळी जर वाढली तर त्यातले किती दरवाजे तुम्ही खोलता, या संदर्भाने काय माहिती?
15 आमच्याकडे 15 दरवाजे आहेत, 2 जनरेटर आहेत. लाईट असेल लाईटवर चालू करतो, लाईट नसेल तर जनरेटर चालू करतो. आम्ही कमीत कमी 80% 90%च्या जवळपास आलं वरचा माहोल बघण्याचा, वरचा संपर्क साधायचा आणि गेट ऑपरेट करून टाकून द्यायची. जे अधिकारी असतात ना, साहेब लोक असतात, त्यांनी आम्हाला सांगतात किती गेट आणि कालची पातळी किती होती, आता तासाला किती वाढतंय, एका एका तासाची माहिती घेतात ते आणि आम्हाला सांगतात मग ते गेट ऑपरेट किती करायचे, कशी करायची.
तर एकंदरीत यांच्याकडनं माहिती जाणून घेत असताना आता पाण्याची पातळी जर उच्चांक गाठत असेल आणि वरवर जात असेल तर अधिकाऱ्यांच्या निगराणीखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित कर्मचारी या 15 दरवाजांपैकी नेमके किती दरवाजे उघडायचे, पाणीसाठा किती सोडायचा खाली, या संदर्भाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या बाबींची कामकाज केलं जातं. तर अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा न्यूज महाराष्ट्र टुडेसाठी. मी त्रिशरण मोगावकर, ahmedpur, Latur.